नमस्कार, मी माही, श्री स्वामी समर्थ. आज मी गव्हाच्या शेवया दाखवत आहे. पहिले स्टीलच्या पॅनमध्ये पाणी गरम करून त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीत पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ आणि तूप टाकून गव्हाच्या शेवया या चांगल्या पद्धतीने उकळून आणि शिजवून घ्यायच्या. आता गव्हाच्या शेवया टाकल्याचं उकळी आल्यानंतर ते उकळल्यानंतर चांगलं गाळून घ्यायचं. पाणीपुरी पूर्ण नितरलं पाहिजे. त्याच्यामध्ये मग तुम्ही दूध आणि साखर दोन्ही पण मिक्स करून खाऊ शकतात किंवा साखर पण मिक्स करून खाऊ शकता. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज. नमस्कार, मी माही, श्री स्वामी समर्थ. आज मी गव्हाच्या शेवया दाखवत आहे. पहिले स्टीलच्या पॅनमध्ये पाणी गरम करून त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीत पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ आणि तूप टाकून गव्हाच्या शेवया या चांगल्या पद्धतीने उकळून आणि शिजवून घ्यायच्या. आता गव्हाच्या शेवया टाकल्याचं उकळी आल्यानंतर ते उकळल्यानंतर चांगलं गाळून घ्यायचं. पाणीपुरी पूर्ण नितरलं पाहिजे. त्याच्यामध्ये मग तुम्ही दूध आणि साखर दोन्ही पण मिक्स करून खाऊ शकतात किंवा साखर पण मिक्स करून खाऊ शकता. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज.